मंडळी, काय आहे शमीच्या झाडाचे धार्मिक महत्त्व? आपण त्याची पूजा का करतो? चला जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची शस्त्र अस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठीही खास असतात. यापैकी एक Shami Vruksha आहे. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाम शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची रोज पूजा करणे शुभ मानले जाते. पुराणांनुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची शस्त्र अस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. घरामध्ये शमीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे, परंतु विजयादशमीला ते लावणे चांगले. जर तुम्ही शनिवारी सुद्धा विशेष रोप लावले ते चांगले आहे. ही शुभ वनस्पती एका भांड्यामध्ये किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते. जर तुमच्या घरामध्ये ही वनस्पती असेल तर कधीही सुकू नये म्हणून प्रयत्न करा. घरात लावलेल्या शमीच्या रोपाखाली प्रत्येक शनिवारी दिवा लावा. भगवान शंकराला दररोज शमीचे पान अर्पण करणे शुभ आहे. दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पूजापाठमध्येही या वनस्पतीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी ही वनस्पती पाहिल्यानंतरच निघून जावे. या वनस्पतीची रोज पूजा केल्यास सर्व प्रकारच्या वेदना नष्ट होतात. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या दूर होते आणि धनसंपत्ती वाढते. शनीमुळे आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास शमीचे लाकूड काळ्या धाग्यात गुंडाळून ते घालावे.
तर मंडळी, अशा प्रकारे ही शमी वनस्पती आपल्याला खूप लाभदायक आहे. तुम्ही सुद्धा नक्की हे शमीचे रोप आपल्या घरामध्ये लावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.